मी शेतावर गेलो होतो आणि ह्या नदीच्या होडीच्या पुलावर तो काम अपुरा आहे. त्याच्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना खूप जाण्याकरता भीती आहे आणि खूप पाणी वाढलेलं आहे. तरी पण ह्या रस्त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करून आम्हाला साधन करून द्यावी, ही माझी विनंती आहे.
राहिलेले जाण्यासाठी चिचोली लोक आहेत, म्हणजे आपलं ट्रॅक्टर वगैरे जाऊन नाही राहिलेले आहे, त्याच्यामुळे खूप अडचण आहे. आणि हा काम म्हणजे सर्व पाणी चालू आहे, गड्डे पडले आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.